मित्रांनो, तुम्ही देखील एक निवृत्तीवेतनधारक किंवा पेन्शनर असाल तर दरवर्षी नोव्हेंबर महिना अखेरपर्यंत life certificate म्हणजे तुमचा हयातीचा दाखला पी डी एमध्ये जमा करणे आवश्यक असते, याची तुम्हाला कल्पना असेलच. पण हा दाखला जर वेळेत जमा केला गेला नाही तर तुमची पेन्शनसुद्धा बंद केली जाऊ शकते. P D A pension disbursing agency, जिथे तुम्हाला दरवर्षी तुमचा हयातीचा दाखला जमा करावा लागतो, ज्यामुळे तुमची पेन्शन रेग्युलर सुरू राहते. भारतातील सर्वात विश्वसनीय बँक स्टेट बँक ऑफ इंडियामधून जवळपास सत्तावन्न लाख पेन्शनर्स त्यांची पेन्शन घेतात. या सर्वांना दरवर्षी त्यांचे life certificate किंवा हयातीचा दाखला जमा करण्यासाठी काही अडचणी येऊ नये याकरिता बँकेने आता video call life सर्टिफिकेटची सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली आहे. तर व्हिडिओ कॉलमार्फत digital life certificate किंवा life certificate अथवा हयातीचा दाखला तुम्हाला कसा जमा करता येतो याबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही देखील स्टेट बँक ऑफ इंडियाचे पेन्शनर्स असाल किंवा तिथून पेन्शन घेत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि यावर्षी हयातीचा दाखला बँकेत न जाता घरातूनच जमा करा. नमस्कार मित्रांनो, माहिती सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. मित्रांनो, ज्या पेन्शनर्सचे वय ऐंशी वर्षांपेक्षा कमी आहे त्यांना दरवर्षी नोव्हेंबरमध्ये हयातीचा दाखला जमा करावा लागतो. पण ज्यांचे वय ऐंशी वर्ष व त्याहून अधिक आहे अशा नागरिकांना त्यांचा दाखला ऑक्टोबरपासूनच जमा करता येतो. म्हणजे थोडक्यात त्यांच्याकडे दोन महिन्यांचा कालावधी असतो. व्हिडिओ कॉलवर life certificate जमा करण्याकरिता काही गोष्टींची खात्री तुम्हाला करायची आहे, जसे तुमचे पेन्शन खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे, तुमचा मोबाईल नंबर आधार नंबरसोबत लिंक आहे, तुमचा पॅन नंबर आणि आधार नंबर पेन्शन अर्जामध्ये नमूद आहे, तसेच life certificate किंवा हयातीचा दाखला तुम्ही चालू वर्षासाठी जमा करत आहात आणि तुमची पेन्शन सुपर ॲन्युएशन म्हणजे निवृत्ती वेतन आहे. या सर्व शर्तींची पूर्तता होत असेल तर रजिस्टर्ड मोबाईलवर ओ टी पी पाठवून तो व्हेरीफाय केल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला करता येणार आहे. तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्सनुसार फक्त प्रत्यक्ष भारतामध्ये उपस्थित पेन्शनर्सलाच या व्हिडिओ लाईफ सर्टिफिकेटची सेवा लागू असणार आहे. थोडक्यात देशाच्या बाहेरून या सेवेचा लाभ घेता येणार नाही. आता यासाठी आवश्यक एस बी आयच्या पेन्शन सेवा वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईटचे इंटरफेस तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल, जिथे तुम्हाला व्हिडिओ एल सी या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतरच्या स्क्रीनवर बँकेत तुमची पेन्शन ज्या खात्यावर जमा होते तो खाते क्रमांक किंवा अकाउंट नंबर या ठिकाणी भरायचा आहे. अकाउंट नंबर लक्षात नसेल तर तो तुम्हाला तुमच्या पासबुक किंवा बँक स्टेटमेंटवर मिळेल. खाते नंबर एंटर करून त्याखाली दिलेला कॅप्चा कोड आहे तसा टाईप करा आणि व्हॅलिडेट अकाउंट बटन क्लिक करा. अकाउंट व्हॅलिडेशन झाल्यानंतर आधारसोबत लिंक असलेल्या तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो या ठिकाणी एंटर करून सबमिट बटन क्लिक करा.
आता video K Y C process सुरू करण्याकरिता दिलेला टर्म्स अँड कंडिशनचा हा बॉक्स टिक करा आणि स्टार्ट जर्नी हे बटन क्लिक करा. पुढच्या स्क्रीनवर तुमचे ओरिजिनल पॅन कार्ड सोबत आहे का असा प्रश्न विचारला जाईल. असेल तर I am ready या बटनवर क्लिक करा. नंतर व्हिडिओ कॉलसाठी आवश्यक तुमच्या मोबाईलचा कॅमेरा, मायक्रोफोन आणि लोकेशनसाठीची परमिशन फोनवर अलाउ करण्यासाठी अलाउ परमिशन बटन क्लिक करा. यानंतर लवकरच एस बी आयचे ऑफिशियल्स तुम्हाला व्हिडिओ कॉल करतील. कॉल सुरू झाल्यानंतर bank official तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर आलेला चार अंकी नंबर विचारतील. नंबरची तपासणी बरोबर झाल्यानंतर तुमचे ओरिजिनल पॅन कार्ड कॉलवरच तुम्हाला दाखवायचे आहे, जे bank official कॅप्चर करतील. थोडक्यात त्याचा स्क्रीनशॉट किंवा फोटो घेतील. त्यानंतर तुमचाही फोटो व्हिडिओ कॉल दरम्यान कॅप्चर केला जाईल. The video life certificate process is complete. म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे हयातीचा दाखला जमा करण्याची संपूर्ण प्रोसेस आता पूर्ण झाली आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर खाते number, O T P verification, PAN card, video call, चार आकडी code, PAN card capture, live photo capture आणि बस हयातीचा दाखला जमा. इतकी सोपी पद्धत आहे. मित्रांनो, जर काही तांत्रिक अडचणींमुळे हयातीचा दाखला नाकारण्यात आला, म्हणजे जर तो रिजेक्ट झाला, तर तसे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर मेसेज पाठवून कळविण्यात येईल. अशावेळी तुम्हाला तुमच्या ब्रँचमध्ये जाऊन दाखला जमा करावा लागू शकतो. तर मित्रांनो, biometric डिव्हाइसशिवाय आता एस बी आयमधील पेन्शनधारकांना त्यांचा हयातीचा दाखला फक्त व्हिडिओ कॉलमार्फत घरातूनच जमा करण्याची सुविधा बँकेने उपलब्ध करून दिली असून त्याचा नक्की फायदा घ्या. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.